नमस्कार प्रेक्षकाहो, आज आपण बोलणार आहोत बैलाचा सण पोळा याविषयी. पोळा सण केव्हापासून सुरू झाला याचं कुतूहल प्रत्येकालाच असतं. याबाबत ठोस लिखित ऐतिहासिक पुरावे उपलब्ध नसले तरी ऐतिहासिक लोककथा आणि कृषी संस्कृती याचा अभ्यास केला तर काही महत्त्वाचे मुद्दे दिसतात. जसं की वैदिक काळापासून बैलांचा उल्लेख ऋग्वेद, अथर्ववेद यामध्ये असून त्यामुळे बैलांची पूजा करण्याची परंपरा खूप जुनी आहे. श्रावणाच्या काळात शेतात खूप काम झालेलं असतं आणि पुढील हंगामापूर्वी बैलांना विश्रांती देण्यासाठी व त्यांची प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण सुरू झाला असं मानलं जातं. लोकपरंपरा व भौगोलिक पसरवतून आलेला हा सण असावा. शिवकालीन आणि पेशवाई काळातील नोंदी आढळून येतात. ग्रामीण भागात बैलांच्या महत्वामुळे पोळ्यासारख्या सणाची नोंद शिवाजी महाराजांच्या काळापासून दिसते, पण तो त्याही आधीपासून चालू असल्याचे संकेत आहेत. पोळा कसा असतो ते जाणून घेऊया. या दिवशी बैलांना कामातून सुट्टी दिली जाते. पोळ्यांच्या आदल्या दिवशी त्यांना आवतन देऊन खास तयारी केली जाते. दुसऱ्या दिवशी नदीकाठी नेऊन स्नान घालणे, खांद्याला हळद तुपाचा सेक देणे, अंगावर गेरूचे ठिपके काढणे, पाठीवर झूल, शिंगांना बेगड, डोक्यावर बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगराचे माळ आणि पायात तोंडे असा साजशृंगार केला जातो. नंतर त्यांना पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य अर्पण केला जातो. विदर्भात तर हा सण 2 दिवस साजरा केला जातो. पहिला दिवस मोठा बैलपोळा आणि दुसरा दिवस तान्हा पोळा. मोठ्या पोळ्याला शेतकरी बैलाची पूजा करतात. तो दिवस खूप आनंदाचा जातो. पहिला दिवस मोठा बैलपोळा आणि दुसरा दिवस तान्हा पोळा. मोठ्या पोळ्याला शेतकरी बैलाची पूजा करतात. तो दिवस खूप आनंदाचा आणि शेतकऱ्याच्या खुशीचा असतो. दुसऱ्या दिवशी तान्ह्या पोळ्याला लहान मुलं मातीचे छोटे बैल सजवून घरोघरून येतात. याला गावोगावी वेगवेगळ्या चालीरीती आहेत, पण खास रंगत असते. पोळ्याच्या मिरवणुकीत ढोल, ताशा, सनई, झडत्या या गाण्याचा गजर, बैलांचा सजलेला थाटमाट आणि गावकऱ्यांचा उत्साह पाहण्यासारखा असतो. गावातील मानवाईक पोळ्याचे तोरण तोडतो आणि सगळीकडे उत्साहाचं वातावरण पसरतं. महाराष्ट्र, कर्नाटक, या सीमेजवळ बेंदूर नावाने हा सण साजरा होतो. तेथेही बैलांना सजवून मिरवणुका काढल्या जातात. कर तोडण्याचा कार्यक्रम होतो. पोळा म्हणजे फक्त एक सण नाही, तर तो शेतकरी आणि बैल यांच्या नात्यातील उत्सव म्हणावा लागेल. जमिनीशी, श्रमाशी आणि निसर्गाशी असलेल्या नात्याची जाणीव करून देणारा सर्जा राजाचा हा सण आजही महाराष्ट्राच्या संस्कृतीत विशेष स्थान राखतो. पोळा म्हटलं म्हणजे अनेकांना हा कधी चालू झाला असा उत्साह निर्माण होतो, पण त्याही पेक्षा पोळा सणाला बैलाची आपण कशी पूजा करतो यावर शेतकरी बंधूंचा भर असतो. या पोळ्याला संपूर्ण महाराष्ट्रातील, कर्नाटक या सर्व जेथे पोळा साजरा होतो त्यांना, शेतकरी बंधूंना आणि सर्वांनाच बैल पोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही माहिती कशी वाटली तुम्हाला नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि या पोळ्याच्या निमित्ताने आपण बैलांप्रती दररोज आदर व्यक्त करूया असा निश्चय करून या ठिकाणी मी थांबतो. आपण बघत होतात लोकन्याय न्यूज. धन्यवाद.